solapur pune महामार्गावर truck जळून जागीच खाक. सोमवार दिनांक 6/1/2025 रोजी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास solapur pune महामार्गावर तेलंगवाडी गावाजवळ प्लास्टिक वस्तू तयार करण्यासाठी उपयोगात असणारा कच्चा माल मुंबईवरून हैदराबाद येथे घेऊन जात असताना ट्रकमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि त्यामुळं या आगीच्या भक्ष्यस्थानी truck जळून खाक झाला आहे. ही घटना समजताच वरवडे टोल नाका येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी प्रकाश वाघमारे हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी कुर्डवाडी येथील अग्निशामक पथकाला पाचारण करून आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आग आटोक्यात आली नसल्याची माहिती मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी प्रकाश वाघमारे यांनी दिली आहे. आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हा truck आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यामुळे जळत होता. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.